Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का असं मला विचारलं तर मी म्हणेन नाही. विधानसभेनंतर धोका आहे का तर मी निश्चितपणे म्हणेन धोका आहे. जिथे शरद पवारांसारखं व्यक्तिमत्वाने 225 आम्ही आमदार आणणार आणि लोकसभेचं त्यांचं आणि महाविकास आघाडीचं वागणं बघितल्यानंतर ते मराठा समाजाशिवाय दुसरं कोणालाच आणणार नाहीत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ओबीसीची जी मागणी आहे, जनगणनेची मागणी जी आहे, त्याच जनगणनेच्या मागणीचा वापर ती त्या ठिकाणी करतील की आम्ही असं ती मान्य करतो. सुप्रीम कोर्टाचं लॉर्डशिप खानविलकरांचा जो निर्णय आहे की जनगणना नसल्यामुळे असणारं आरक्षण थांबवण्यात आलेलं आहे, तीच पद्धत वापरण्यात येईल आणि विधानसभेमध्ये दुसरा ठराव मंजूर केला जाईल की जनगणनेची आकडेवारी आल्यानंतर आपण ह्याची अंमलबजावणी करू, तोपर्यंत स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि एकदा विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये असा ठराव मंजूर झाला की मग आपल्याला कोर्टात जाता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा तो मार्ग विधानसभेनंतर चोखाळला जाईल असं आणि निश्चितपणे तशा बैठका झाल्या आहेत याची माझ्याकडे माहिती आहे. आणि म्हणूनच आम्ही असं ओबीसी यांना असं <clears throat> आव्हान करतो आहे की उद्याचा हा ठराव जर विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये येऊ द्यायचा नसेल तर ओबीसीने स्वतःहून निश्चित केलं पाहिजे की आम्ही किमान 100 आमदार ओबीसीचे या विधानसभेमध्ये पाठवणार. मी आजही पाठिंबा आहे. एक असणारं जे आहे लोक सोयीस्कर काढतात. आम्ही त्यावेळेसही भूमिका घेतली होती की ओबीसीचं ताट हे वेगळं असलं पाहिजे, ते त्यांचंच असलं पाहिजे, त्याच्यामध्ये इतर कोणाचा हस्तक्षेप असता कामा नये. आणि त्याच वेळेस आम्ही असताना म्हणालो होतो की नवीन परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या नव्या परिस्थितीमध्ये गरीब मराठा जो आहे त्याची बाजू समजावून घेऊन त्यालाही आज आरक्षणाची गरज आहे, तेव्हा त्याचं वेगळं ताट असलं पाहिजे, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अजिबात बदल झालेला नाही, फक्त त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे तीही म्हणजे की 55 लाख सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत. हे आम्ही असताना म्हणतोय चुकीचं आहे. त्याच्यामध्ये सगळे सोयरे ही जी संकल्पना आहे ही सुद्धा चुकीची अशी आम्ही त्या ठिकाणी मानतोय आणि म्हणून ह्या दोन्ही गोष्टींना आम्ही असताना विरोध केलेला आहे.